रायगड जिल्ह्यातून 50 शिक्षक प्रतिनिधी दिल्ली येथे 24 नोव्हेंबर 2025 रोजी जंतर मंतरवर होणाऱ्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत. अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाने आंदोलनाचं आयोजन केलं आहे, ज्यामध्ये देशभरातील शिक्षक भाग घेणार आहेत. आंदोलनाची कारणे: टीईटी अनिवार्यता विरोध. सर्वोच्च न्यायालयानं 1 सप्टेंबर 2025 रोजी टीईटी अनिवार्य ठरवल्यानं शिक्षक वर्ग व्यथित झाला आहे. शिक्षकांच्या अनुभव आणि योगदानावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जुनी पेन्शन योजना. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. टीईटी अनिवार्य निर्णयानुसार पुनर्विचार व्हावा, शिक्षक संवर्गाचं अस्तित्व टिकवून ठेवावे, जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. प्रतिनिधींची सूची: किशोर मोहिते, राज्य संयुक्त चिटणीस; रंजना केनी, महिला सेल राज्य सरचिटणीस; सोपान चांदे, रायगड जिल्हाध्यक्ष; विनोद जोशी, जिल्हा सरचिटणीस; राजेंद्र धोत्रे, शेखर बोरकर, प्रकाश खडस, उपाध्यक्ष; दत्ता शिर्के, संयुक्त चिटणीस; अनिल सारंगे, विजय जगताप, मनोहर भोसले, रणजित अहिरे, विष्णू सराफा, श्याम पवार, संजय आष्टेकर, शिक्षक प्रतिनिधी. शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षकांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.